शासकीय योजनांचा लाभ मिळावा, त्यांना त्याची माहिती व्हावी आणि म्हणूनच दादांनी या जनसन्मान यात्रेला सुरुवात केलेली आहे. ही जनसन्मान यात्रा दिंडोरीला आज त्याचं सुरुवात झाली आहे. आता देवळालीला दादा पोचले आहेत. त्यानंतर निफाड, येवला, सिन्नर, चांदवड, कळवण, धुळे शहर, अमळनेर, मालेगाव आणि त्याबरोबरच उत्तर महाराष्ट्र पूर्ण, पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, विदर्भ अशा अनेक शहरांमध्ये दादा जाणार आहेत आणि प्रत्येकापर्यंत आपल्या शासकीय योजनांचा लाभ मिळवून देणार आहेत. आत्ताच माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री आपले अजितदादा पवार फडणवीस यांनी लाडकी बहीण योजना ही आपल्यासाठी जाहीर केली आणि राखी पौर्णिमेला आपल्याला याचं मानधन मिळणार आहे. तर एकदा सर्व मंचावर उपस्थित मान्यवर मंत्री महोदय यांच्यासाठी जोरात टाळ्या झाल्या पाहिजे.
जनसेवा जनकल्याण.